रात्री झोपेत असताना अचानक पायात गोळे येतात का? आणि हे पेन एवढं असह्य असतं की अक्षरशः रडायला येतं आणि हा गोळा जाता जात नाही. मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण या व्हिडिओमधून आपण काही घरगुती उपाय जाणून घेणार आहोत ज्यामुळे पायात आलेला गोळा मिनिटात गायब होईल. आता पायात गोळे आल्यावर नेमकं काय करावं? तर नंबर वन, जर तुमच्या पायांमध्ये क्रॅम्प्स येत असतील तर अंगठे जे आहेत ते तुम्हाला पकडून स्ट्रेच करायचे. मांड्यांमध्ये क्रॅम्प्स असतील तर तुम्हाला उभं राहून पोश्चर स्ट्रेच करायचे. मसल्समध्ये जर क्रॅम्प असतील तर लगेच हात किंवा मसाजच्या मदतीने ती जागा दाबायची आणि जे तुमचे मसल्स आहेत त्यांची मसाज करायची. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं ना तर पायाला आलेले गोळे हे लगेच गायब होतील. पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला मांड्यांची मसाज करायची, मसल्सची मसाज करायची की जिथे गोळे आले तिथली मसाज करायची. नंबर दोन म्हणजे उभं राहून तळवे तुम्हाला जमिनीवर जोरात दाबायचे. गरम पाण्यानं तुम्हाला शेकायचे किंवा गरम पाण्यात पाय बुडवून तुम्हाला ठेवायचे. तुम्ही गरम पाण्याने अंघोळ सुद्धा करू शकता, हो, याने क्रॅम्प्स जाऊ शकतात. नंबर तीन, एका टॉवेलमध्ये तुम्हाला आईस पॅक ठेवायचा आहे आणि मसल्स भोवती तुम्हाला ते रॅप करून काही मिनिटं तुम्हाला शेक द्यायचा आहे. या उपायामुळे काय होईल तर तुम्हाला लवकरात लवकर आराम मिळेल आणि हे घरी सुद्धा उपलब्ध आहे, त्यामुळे सुपर फास्ट आहे. नंबर चार, व्हिटॅमिन बी ट्वेल्व कॉम्प्लेक्स किंवा मॅग्नेशियम सप्लिमेंट्स असणारं सेवन करा. रात्री जेवण्याआधी वॉक करा आणि हलकासा व्यायाम करा. नंबर पाच, रोज आठ ग्लास पाणी प्या. हो, कॅफेन आणि अल्कोहोलचं सेवन अजिबात करू नका. जर अनेकदा प्रयत्न करूनही क्रॅम्प्स जात नसतील मग तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे स्ट्रेचिंग करा. स्ट्रेचिंग व्यायाम तुमच्यासाठी सर्वात प्रभावी आहे. पाय ताणल्यामुळे मसल्स जे आहेत ते ताणले जातील आणि त्यामुळे ब्लड फ्लो चांगला होईल. यासाठी तुम्ही बेडवर झोपून तुमचे पाय भिंतीच्या साहाय्याने स्ट्रेच करू शकता. याशिवाय घरी हलके व्यायाम सुद्धा करू शकता. पायाला सूज किंवा खूप जास्त पेन होत असेल तर मिठाच्या पाण्याने लवकर आराम मिळेल. अर्धी बादली पाणी गरम करा, त्यात पाच ते सहा चमचे तुम्हाला रॉक मीठ टाकायचे. पाणी थोडं थंड झाल्यावर त्यात पाय भिजवायचे. या पद्धतीमुळे थकवा कमी होण्यासोबतच पाय दुखणं आणि सूज यापासून सुद्धा तुम्हाला आराम मिळेल. बरं, लक्षात राहू द्या, जसं की मी संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलं, कॅफेनचं जे सेवन आहे ते तुम्हाला कमी करायचंय. स्नायू म्हणजे आपले जे मसल्स आहेत त्यांना जास्तीत जास्त मसाज देण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि गरम पाणी, हे जे उपाय आहेत ते सहज सोपे आहेत, तुम्ही घरच्या घरी करू शकता आणि त्यामुळे क्रॅम्प्स लगेच जाऊ शकतात. सो तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.